जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील गणेश मंडळांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस दलाकडून ई-बीट प्रणाली सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील गणेश मंडळाच्या ठिकाणी पोलीस दलाच्या वतीने जीपीएस लावण्यात आले असून, या ठिकाणी अंमलदार जाऊन आपले लोकेशन पोलीस अधीक्षक आणि पोलीस निरीक्षकाला देणार असून, गणेश उत्सवाच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ई-बीट प्रणाली सुरू केली असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यास यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यात गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून, या गणेशोत्सवात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि मंडळांवर पोलीस विभागाचे लक्ष राहावे यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून गणेश मंडळाच्या ठिकाणी बीट प्रणाली राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील अधिकृत मंडळांवर जीपीएस सिस्टीम कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे गणपती मंडळांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस अंमलदार मंडळाच्या ठिकाणी जाऊन स्थानिक पोलीस स्टेशनला लोकेशन देणार आहे. त्यामुळे पोलीस अंमलदार पारदर्शक काम करत आहे का नाही यावर स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक, आप्पा पोलीस अधीक्षक आणि विभागीय पोलीस अधीक्षक यांच्या देखील लक्ष राहणार आहे. या ई-बीट प्रणालीमुळे पोलीस अंमलदाराच्या कामाचेही मूल्यमापन होणार आहे, तर मंडळांवर लक्ष देखील ठेवलं जाणार आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील गणेश उत्सवाच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलीस दलाकडून लक्ष ठेवले जात आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी अधिकची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ई-बीट सिस्टममध्ये गणपती मंडळची स्थापनाची जे ठिकाण आहे, त्याचे जे जीपीएस कोऑर्डिनेट्स आहे ते सिस्टममध्ये राहणार आहे आणि वेळोवेळी त्या पॉइंटवर भेट देणे आणि त्या पॉइंटवर ठराविक वेळ थांबणे याची मॉनिटरिंग सर्व प्रभारी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, त्याचबरोबर आम्ही स्वतः आपले जे ॲप्लिकेशन आहे त्यावर करता येईल आणि त्यामध्ये नियमित भेट 100% होईल याची खात्री करता येईल आणि सर्व जे अंमलदार आहेत त्यांना सुद्धा त्यांचे कामाचं एक मूल्यमापन दाखवता येईल, जेणेकरून मॅक्सिमम पोलीस प्रेझेन्स कंटिन्युअसली आपले शहरामध्ये वेगवेगळे ठिकाणी दिसत राहणार आणि कुठेही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची आपल्याला काळजी घेता येईल.